नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे बघणार आहोत की राज्य शासनाने मुख्यमंत्री योजनादूत हा उपक्रम राबवला आहे. तर या उपक्रमामध्ये मानधन किती मिळणार आहे व त्याच्या अटी पात्रता काय आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे बघणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर आपण हा व्हिडिओ सुरू करूया. राज्य शासनाने मुख्यमंत्री योजनादूत हा उपक्रम राबवला आहे. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आलेले आहे आणि या उमेदवारांना www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करता येणार आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक 5000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यासाठी निवड केली जाणार आहे व त्या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. तसेच या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे इत्यादी गोष्टी यामध्ये आपल्याला सांगितलेल्या आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र इत्यादी, अधिवासाचा दाखला तो पण सक्षम यंत्रणेने दिलेला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेला बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ते पण ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. त्यानंतर नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. 13 सप्टेंबर 2024पर्यंत सदर इच्छुक उमेदवारांना www.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल.